वृषभ राशीची ओळख. वृषभ Taurus ही राशी भारतीय वैदिक ज्योतिषात पृथ्वी तत्वाशी संबंधित स्थिर राशी आहे. या राशीचा स्वामी शुक्र ग्रह असून तो सौंदर्य, कला, प्रेम आणि ऐश्वर्य यांचा प्रतिनिधी आहे. वृषभ राशीचे लोक शांत, संयमी, प्रेमळ आणि व्यवहारिक असतात. वृषभ राशीचे मुख्य गुण: स्थैर्यपूर्ण स्वभाव. या राशीचे लोक निर्णय घेतल्यावर त्यावर ठाम राहतात. बदल आवडत नाही. निष्ठा आणि विश्वासार्हता. ते आपल्या नात्यांमध्ये प्रामाणिक आणि समर्पित असतात. कष्टाळूपणा. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात आणि प्रयत्नपूर्वक यश मिळवतात. सौंदर्य आणि कला प्रेम. त्यांना संगीत, सुगंध, सजावट, निसर्ग सौंदर्य यांचा खूप मोह असतो. आर्थिक समज. खर्चात काटेकोरपणा, गुंतवणूक करण्याची प्रवृत्ती आणि संपत्ती मिळविण्याची ओढ असते. शांत व संयमी. लवकर रागावत नाहीत, पण राग आल्यावर तो खोलवर असतो. वृषभ राशीचे अवगुण: हट व अडमुठेपणा. एकदा मनात काही ठरवलं की बदलायला तयार नसतात. आळशीपणा. आराम आणि आलस्य यात अडकून पडण्याची प्रवृत्ती. भौतिकतावाद. वस्तू, पैसा, संपत्ती यामध्ये खूप आकर्षण असते. मत्सर. इतरांच्या यशाबद्दल. वृषभ राशीचा जोडीदार म्हणून स्वभाव: प्रेमळ आणि समर्पित. ते आपल्या जोडीदारावर पूर्ण प्रेम करतात व त्याच्यासाठी सर्व काही करू शकतात. भावनिक व आर्थिक स्थैर्य देणारे एक विश्वासार्ह साथीदार, जो घरात आनंद आणि सुरक्षितता आणतो. सौंदर्यप्रेमी जोडीदार. ते आपल्या जोडीदाराच्या सौंदर्यावर, पेहरावावर, स्वयंपाकावर प्रेम करतात. धीरगंभीर संवाद. लवकर व्यक्त होत नाहीत, पण एकदा विश्वास बसला की खोल नाते जोडतात. थोडे हट्टी पण निष्ठावान. जोडीदाराने संवाद ठेवला तर ते नातं दीर्घकाळ टिकवतात. जीवनशैली व आवडीनिवडी. खवय्ये. त्यांना स्वादिष्ट अन्न खूप आवडते, विशेषतः पारंपरिक पदार्थ. आरामदायी व देखणं घर. घरातील वातावरण सौंदर्यपूर्ण ठेवण्याची सवय. संगीत व कला. शांत संगीत, सुगंध, कलात्मक गोष्टींमध्ये रुची. निसर्गाच्या जवळ राहणे, बागकाम, निसर्गभ्रमण यांचा आनंद.